जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पार्ट 3 बघा. पार्ट 3 आहे की पोलीस भरती मैदानी चाचणीसाठी घ्यावयाची काळजी. विद्यार्थी मित्रांनो, हा विषय तुमच्या भरतीला जाताना सगळ्यात IMP आहे. याचं कारण काय आहे ते तुम्हाला मी सांगतोय. कारण बघा, याचं कारण असं आहे बरोबर की आपण ह्याला IMP का करतो हे बघा. ह्याला IMP करण्याचं कारण असं आहे की आता सध्या आपण जितके दिवस मेहनत केली आहे, इतके 2-3 वर्ष आपण घातलेत आणि भरतीच्या टाइम आता जवळ हॉल तिकीट पडलेत, आपलं भरती आपली जवळ आहे, आपल्याला ग्राउंड जवळ आले. त्या पोरामध्ये काही पोरांच्या पायामध्ये सिन पेन मुळे त्यांना पळूच देत नाहीये. पळूच देत नसल्यामुळं आपल्याला ह्या सिन पेनला काहीतरी तात्पुरता इलाज म्हणून पेन क्लिअर एक भेटते बघा, ती म्हणजे इंडोकॅप SR. Indocap cap SR ही टॅबलेट तुम्हाला सिन पेन साठी एक दिवस आधी घ्यायच्या, भरतीच्या दिवशी घेऊ नका. तुम्हाला फक्त पायाचा पेन क्लिअर साठी जी गोळी आहे ती पण डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्हाला घ्यायच्या, कारण की डॉक्टरच ही सल्ला करतील तुम्हाला की सिन पेनला पेन क्लिअर घ्यावा लागणार आहे, कारण की त्याच्यावरती तात्काळ इलाज कुठलाच नसतो, कारण की तो एकदाच आलेला त्रास नाही आहे, म्हणजे ते होत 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 पायाला त्रास होणार आहे. त्यामुळे सिन पेन वरती जर तुम्हाला सध्या तुम्हाला त्रास थोडा कमी करायचा असेल तर भरती उद्या आहे त्याच्या आधी एक दिवस आधी सिन पेनची गोळी तुम्ही इंडोकॅप SR घेऊ शकता. दुसरी टॅबलेट तुम्हाला जर ह्याच्यानं फरक पडत नसेल तर दुसरी आहे ओवेरान SR 100. Voveran SR 100 ह्याची एक टॅबलेट तुम्ही उद्या ग्राउंड आहे म्हणता त्याच्या आत एक दिवस आधी ही संध्याकाळी गोळी घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला सिन पेनचा थोडासा त्रास कमी होईल. भरती आपण 2 वर्ष मेहनत केल्याबरोबर 2 वर्ष भरतीची मेहनत केल्याच्या नंतर अशी छोटी जखम आपल्याला भरतीपासून दूर करू शकत नाही. शेवटी आपण एकच पक्क लक्षात ठेवायचंय की आपण मेहनत केलेली, आपण जी मेहनत केली ती उद्या उतरायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठलीच असली गोष्ट अडवणार नाही. दुसरी गोष्ट, हे झालं तुम्हाला सिन पेनचं. पण विद्यार्थी मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत, दुपारच्या म्हणजे समजा जवळपास 10, 11, 12, 1, 2, 3च्या टाइम मध्ये तुम्हाला ग्राउंड यायले, म्हणून सगळ्यात प्रॉब्लेम होतो डिहायड्रेशन. आजचा जो बीडमध्ये जे मुलगा वारलाय, त्याच्या जीवाला जो धोका झालाय तो फक्त डिहायड्रेशन मुळे झालाय. सगळ्यात एनर्जी ड्रिंक माझी मानतो मी की बघा, मी इथं मुद्दाम हे काय केलं, झड प्लसचीच बॉटल घेतली आहे. झड प्लस म्हणजे आपल्या बॉडीचे झड प्लस सुरक्षा जर कोणती असेल तरी पाण्याची बॉटल आहे. पाणी पिताना 2-2 टाइम म्हणजे कसं पाणी प्यायला पाहिजे हे मी सांगतो बरोबर. एकदाच घेतल्या बॉटल अख्ख्याच्या अख्खी बॉटल पाणी पिल्या हे पण चुकीचं आहे, कारण रनिंग केल्याच्या नंतर बी पाणी पिणं चुकीचं असतं. त्यामध्ये एक एक शिप पाणी पिया, नंतर बसून पाणी थोडंसं तुम्हाला एक एक ग्लास मध्ये असं पाणी घेऊ शकताय. दुसरं, तुम्हाला जर समजा तुम्हाला अशक्तपणा वाटतंय, तुम्हाला असं वाटतंय की आता मला थोडंसं बॉडी अशक्तपणा दाखवत्या, तर आपल्याकडं ORS म्हणून एक भेटतंय मेडिकल वरती. ती ORS liquid form मध्ये जर तुम्ही घेतला तर तुम्हाला इन्स्टंट थोडंसं अशक्तपणा दूर झाल्यासारखं वाटेल. आणि तिसरी बघा अजून एक गोष्ट आहे एनर्जल, हे लिंबापासून असतं. एनर्जल हे तात्काळ तुम्हाला बूस्ट एनर्जी देऊन थोडंसं तुम्हाला डिहायड्रेशन पासून वाचवतं हे. त्याच्यामुळे ह्या 3 गोष्टी तुम्ही प्रवासामध्ये घ्यायच्यात. पण मला काय सांगायचंय, उगाच कुठलं तरी तुम्ही काहीतरी एखादं कोणतरी तुम्हाला सप्लिमेंट सांगितलंय किंवा तुम्हाला काहीतरी एखादं डोपिंग करण्याचा प्रकार सांगितलाय, कुठं कोणी ते गोळी खाल्ली आणि त्यानं पळत असते, असं काही नाही. कुठला अथलेटिक्स प्लेअर अशा गोष्टी वापरत नाहीत. हे मेडिकलवाल्यांचे, हे भुरट्या लोकांचे गोष्टी आहेत त्या. त्याच्यामुळे दुसऱ्या गोष्टीमध्ये पडू नका. जे आतापर्यंत तुम्ही डेली खाल्लंय, डेली तुम्ही डाएट घेतलंय, ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाही बदल करू नका, कारण की अचानक शरीराला कुठलाच बदल सहन होत नसते. म्हणून जे आपल्याला एनर्जी वगैरे हे काय नाही, हे तात्पुरती इन्स्टंट एनर्जी देत असते, हे घ्या. त्याच्यानंतर पाण्याचा जसा प्रमाणात आपण रोज यूज करतो तसं पाणी तुम्ही रोज घ्या, कारण की झड सुरक्षा आहे आपल्याला, झड प्लस आहे तर झड सुरक्षा आपल्या शरीरात खरं तर पाणीच आहे आणि पाणी आपल्याला डिहायड्रेशन पासून वाचू शकते. बाकी तुम्हाला जे तुमचं डाएट रेग्युलर आहे त्याला काही चेंज करू नका. जरी सकाळी तुमचं 6 वाजता ग्राउंड सुरू होते तर म्हणजे तुम्ही रोज प्रॅक्टिस 6 वाजता सुरू करताय, थोडंसं तुमचं 1600 मीटर आता आपण पोलीस भरपूर लोकांनी पोलीसवाल्यांना सांगितलं की बाबा दुपारच्या टाइममध्ये 1600 मीटर वगैरे घेऊ नका. झालं सरकारनं आपल्याकडं बघितलं तर आपल्या ते दुपारचं 10च्या आधी ग्राउंड 1600 घेतलं जाईल आणि पुन्हा संध्याकाळी जर राहिलं बाकीचे इव्हेंट्स तर 4च्या नंतर घेतले जातील. त्याच्यामुळं जर व्हायलाच पाहिजे आणि सगळ्यांना आम्ही पण तुमच्या पाठीविषयी आहोत, तुम्ही ताण घेऊ नका. जेवढं होईल तेवढं आपण तुमच्यासाठी करूतच. ही काळजी मात्र सगळे 100% घ्या. जय हिंद.